नमस्कार, सॉरी थोडा उशीर झाला. जस्ट आत्ता मी सेंटरवरून आलेलो आहे. तरी कृपया लिंक जी आहे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे एवढंच होईल की जो आपला व्हिडिओ आहे, माहिती आहे, ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचते. आवाज येत आहे का? आवाज येत आहे? ओके. आपण थोडंसं पाच मिनटं बघू वाट किती येतात लाईव्ह. तर असं कालसुद्धा मी लाईव्ह आलो होतो. काल माझा स्वतःचा पेपर होता. आत्ताच मी just modern college Wadi M I D C T point तिथून आलेलो आहे. माझ्या कॉलेजपासनं दहा किलोमीटर आहे. माझ्या मिसेसचा पेपर होता बरेचशा आणि तीन चार. अच्छा, उद्याला पेपर आहे. उद्याचा पेपरसाठी शुभेच्छा तुम्हाला. आजचा पेपर ॲव्हरेज काही म्हणजे ज्या प्रतिक्रिया तिथल्या लोकांच्या मिळालेल्या आहे त्या प्रतिक्रियेनुसार पेपरची लँग्वेज हार्ड होत आहे, जी आपण समजण्याचा एकदा वाचल्याच्या नंतर ती लँग्वेज जी आहे ती समजायला पाहिजे, पण ती होत नाही आहे. त्या ठिकाणी ते दोनदा तीनदा रीड करावं लागत आहे. कालचा जो प्रॉब्लेम होता सबमिशनचा, तो प्रॉब्लेम काही प्रमाणात आजसुद्धा बऱ्याच लोकांना तो प्रॉब्लेम आलेला आहे. माऊसचा प्रॉब्लेम होता, क्लिक केल्याच्या नंतर दोनदा तीनदा क्लिक केल्याच्या नंतर तो त्याला जे बबल असतो आपल्याला ते सगळ्यांसाठी शुभेच्छा उद्याच्या पेपरसाठी. हां, ते दोनदा तीनदा वारंवार क्लिक केल्याच्या नंतर सबमिट होत होता, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. आणि हा प्रॉब्लेम जर उद्याच्या पेपरला किंवा आताच्या शिफ्टला जर उद्याच्या पेपरला जर येत असेल तर ते त्वरित त्यांना सेंटर इन्चार्ज असतात त्यांच्या ती लक्षात आणून द्या. बऱ्याच लोकांना ती माहिती पण नसतो. त्याच्यानंतर असं काल पॅटर्न, आज मराठीचं पॅटर्न चेंज झाला. काल ती स्टोरी दिली होती, दोन पॅसेज दिले होते पाच पाच मार्काचे आणि त्याच्यामध्ये एक एक वर्ड त्याच्यामध्ये फिलअप करायचं होता. जसं कावळा चिमणीची एक जर स्टोरी म्हणा, कावळा उडाला, त्यांनी रिकामी जागा चोचीत भरून आणला दगड, अशा पद्धतीची स्टोरी होती. आज ते चेंज केलं. आज त्यांनी शुद्ध शब्द विचारले जास्तीत जास्त. त्याच्यानंतर मनी विचारलेलं आहे.
रिकाम्या जागा दिलेल्या होत्या. म्हणी वाक्प्रचार विचारलेले आहे त्याच्या ठिकाणी. सायकोलॉजीचे प्रॉब्लेमसुद्धा शिक्षकांच्या कृतीवरती, शिक्षक कौशल्यावरती आणि तुमच्या अध्यापन कौशल्यावरती आज पेडोलॉजीचे प्रश्न विचारलेले आहे उपयोजनात्मक. ते आज कालच्यापेक्षा थोडं इझी करून विचारलं आणि फक्त इझी विचारलं पण त्याची शब्दांची लेवल कालच्यापेक्षा आणखी शब्दांची लेवल वाढवलेली आहे. त्याच्यानंतर अनइक्वॅलिटी कुसकुसमध्ये जे सिलोलिझम आहे त्याच्यामध्ये काल त्यांनी हार्ड वर्ड टाकले होते, होतं इझी, फक्त त्यांनी स्क्रब, स्क्रिप्ट अशा पद्धतीचे जे वर्ड टाकले. ह्यावेळेस फळांचे म्हणजे सोपी शब्द दिले, त्याच्यामध्ये आपल्याला लवकर त्याच्यामध्ये हे होतात, जे लिहिण्यामध्ये त्याचा हे होतं त्याला थोडंसं इझी केलं, शब्द चेंज केले त्याच्यामध्ये. काल हार्ड शब्द टाकले, आज चेंज केले. अनइक्वॅलिटी पण त्याच पद्धतीने होतं. अनइक्वॅलिटी सध्या तरी इझी येत आहे, तर उद्याच्या शिफ्टला माहीत नाही, थोडंसं लेवल वाढवू शकते त्याच्या ठिकाणी. अनइक्वॅलिटीमध्ये तुम्ही काल मी सांगितलं होतं ते वाघ सरांचं व्हिडिओ जे आहे ते एक बघून घ्या, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला एक कल्पना येईल. गणिताचे प्रश्न आज फ्रॅक्शनमध्ये विचारलेले आहे. काल सरळ सरळ होतं, सो सरळ रूप द्या, सो सोपे प्रश्न होता. आज फ्रॅक्शनमध्ये बरेच प्रश्न फ्रॅक्शनमध्ये विचारलेले आहे, म्हणजे थोडंसं तो चेंज करत आहे. कधी फ्रॅक्शन करतो, कधी साधेच देतो, कधी प्लस मायनस देतो, कधी गुणाकार भागाकार देतो, कधी वर्ग समीकरणे देत आहे. तर तो लेवल आहे ना चेंज करत आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला आता सगळ्या याने हे करा.
टक्केवारी होती.
आज टक्केवारीचे प्रश्नसुद्धा बरेच आलेले होते आज. इंग्रजीची लेवल थोडी हार्ड झालेली आहे, थोडी म्हणजे जास्त म्हणायला हरकत नाही.
सिरीज.
सिनॉनिम्स अँटोनिम्स विचारत आहे, त्याच्यानंतर Correction word विचारत आहे, एरर एरर जे आहे एरर विचारत आहे.
Correction word.
परीक्षा ज्यांची आहे ते बोलतील का सर? ते माझ्या बाजूलाच असून ते मला सांगत आहेत आणि तेच तुम्हालाच मी सांगून राहिलो आहे. तिथं तुम्ही ते निश्चिंत राहा. आणि त्याच्यासाठी हा उशीर जो झाला, कारण की कोणतीही माहिती एक मिनिटात ऐकून सांगण्यापेक्षा आम्ही दहा ते पंधरा मिनटं आतापर्यंत त्याच्यावरती डिस्कस होता आणि त्याच्यामुळे आपण लाईव्ह यायला थोडा उशीर झाला, त्यासाठी क्षमा असावी. आणि तेच झाल्याच्यानंतर बऱ्याच लोकांच्या तिथल्या ज्या प्रतिक्रिया होत्या, काही लोकांना इझी वाटला आणि मी त्या दिवशीसुद्धा तुम्हाला सांगितलं की इझी वाटणाऱ्यांची लेवलसुद्धा त्यांनी सांगितलं सर मागच्या वर्षीपेक्षा इझी होता, पण मागच्या वर्षी पण त्या व्यक्तीला मार्क नव्हते आणि ह्या वर्षीसुद्धा हे होता. हो, आजची लेवल हार्ड होती. सकाळ मॉर्निंग लेवलपेक्षा ही वाली हार्ड वाढत आहे, लेवल वाढत आहे. त्याच्यामुळे थोडं, आणि लेवल हार्ड आहे म्हणून तुम्ही घाबरून नका जाऊ, कारण की सगळ्याच पेपरची लेवल मला तरी वाटते माझ्या मतानुसार तर ती लेवल सारखीच असायला पाहिजे. जो पहिल्या शिफ्टचा पण वाट सांगतो की माझं पेपर खूप इझी होता, खूप इझी होता, तर जो दोनशे टुक प्रश्नाचं क्लिक करून येतो त्या लोकांसाठी तो इझीच पेपर असतो. त्यांना वाटतं हा खूप चिल्लर पेपर आहे, मार्क आल्याच्या नंतरच करतो, म्हणून तुम्ही सुद्धा घाबर आणि कोणत्याच याला जास्त वेळ नका देऊ त्या ठिकाणी.
वेन आकृत्यासुद्धा होत्या, non verbal verbal non verbal problem. Syllogism होतं पॉसिबल. सिलोलिझमचे क्वेश्चन विचारत आहे, हो विचारत आहे. दहा दहा क्वेश्चन्स, साधारणतः दहा क्वेश्चन सिलोलिझमचे विचारत आहे.
सिटिंग अरेंजमेंट होती पण
सिटिंग अरेंजमेंट होती, सिटिंग अरेंजमेंट थोडी हार्ड होती. हां, दिशावाला प्रश्न जो आहे ना खूप लाँग विचारत आहे, लॉंग विचारत आहे.
लॉंग आहे, स्टेटमेंट बेस,
आणि त्यांनी डिस्टन्स पण आज काल थोडं म्हणजे नऊ नऊ किलोमीटरपर्यंत गेलं होतं, नऊ मीटरपर्यंत.
स्टेटमेंट बेस
आज चौदा ते पंधरा अठरा किलो अठरा मीटरपर्यंतचं त्यांनी फिरव तिथल्या तिथंच फिरवत आहे.
फिरून होता असा.
आणि त्याच्यानंतर सब दिशा जे आ आई वान म्हणजे आग्नेय ईशान्य वायव्य नैऋत्य त्या पद्धतीने आणि त्यांच्यातला डिस्टन्स विचारत आहे, दोन व्यक्तीतला डिस्टन्स विचारत आहे. आता तो प्रश्न पाच मार्काचा आहे आणि तो व्यवस्थित करा. म्हणजे एकतर आपल्याकडे रफशीट मिळतात, पाच रफशीट मिळतात सेंटरवरती, नाही मिळत असेल तर पुन्हा मागून घ्या. आणि खूप मोठ्या पद्धतीने जर त्याला केलं व्यवस्थित सुटसुटीत एकदम काचळ. काही लोकांना असते की आपण प्रॅक्टिस करत असताना मॅथ्सची एका सीटवर खूप छोटे छोटे करत आहे, आपल्याला आरामात भेटतात तिथं सीट.
तर्क तर्क सुद्धा होता.
दहा ते पंधरा सीट यूज केलं तरी काही होत नाही. खूप सीट यूज करा आणि त्याच्यामध्ये वेळ पण नका घालू. तर्कावर प्रश्न होते. काल जसं एक दिलं होतं, मेट्रोचं काम सुरू आहे आणि दोन दिवस त्याला लागणार आहे, तो रस्ता बंद होणार, तर तुम्ही काय करा? कालचा असा एक प्रश्न होता तर्कावरचा. त्यांनी सांगितलं की तो रस्ता बंद आहे तर मग काय करा? त्यांनी म्हणजे रस्ते जायलाच नाही पाहिजे. तर ते आधी त्यांनी सांगितलं की मेट्रोचा रस्ता बंद असल्याकारणाने अतिरिक्त कर्मचारी लावून तो रस्ता एक महिन्याचा आतमध्ये लवकरात लवकर सुरू करण्यासाठी त्यांनी व्यवस्थापकांनी हे करायला पाहिजे आणि लोकांनासुद्धा ते सूचना देऊन त्यांच्याकडून सहकार्याची हमी घ्यायला पाहिजे. म्हणजे असे दोन ऑप्शन आणि दोन्ही त्याला अप्लिकेबल होते. अशा पद्धतीने म्हणजे तो निगेटिव्ह बाजूने न विचार करता त्याच्या पॉझिटिव्ह बाजूने कसं विचार करेल त्या पद्धतीने तुम्ही तर्कावरचे प्रश्न सोडवा. दुसरा कालचा एक असाच प्रश्न होता की दोन दिवस रेल्वेचं काम सुरू आहे मेन लाईनचं, त्याच्यामुळे तुम्ही काय करा? तर त्यांनी एक प्रश्न दिला होता की रेल्वेचं काम म्हणजे रेल्वे काम सुरू असल्याकारणाने लोक रेल्वेने प्रवास करणार नाही. चुकीचा ऑप्शन होता, कारण की एक लाईन सुरू आहे ना, बाकीच्या लाईन सुरू आहे तर दुसऱ्या रूटचे प्रवास सुरू राहतील. आणि दुसरं हे होतं की त्यांनी ज्या लोक प्रवाशांचे नियोजन म्हणजे त्यांनी दोन दिवस उशिरा केला तर चालेल का? तर हो चालू शकते. अशा पद्धतीने तर्काचे प्रश्न होतात. पेपर हार्ड आला तर नॉर्मलला मार्क्स वाढतील, त्यामुळे घाबरू नका. बरोबर आहे. नॉर्मलायझेशन हो त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. सिलोलॉजी पॉ पॉसिबिलिटीचे क्वेश्चन विचार हो विचारत आहे. नकारात्मक पण विचारत आहे, त्याच्यानंतर पॉ पॉझिटिव्हिटीचे पण विचारत आहे सिलोलिझममध्ये प्रश्न. सर हॉल तिकीटबद्दल एक विचार, हां बोला. हॉल तिकीट मॅसेज टाका, मी रीड करतो.
त्याच्यानंतर महिला भगिनींचा तो सेम कंडिशन प्रत्येक शिफ्टला तो प्रॉब्लेम होत आहे. त्यांनी जर तुमचा नाव चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट गरजेचं आहे.
नाव चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट गरजेचं,
जर तुमच्याकडे त्याच नावाचा ओरिजिनल आधार कार्ड असेल तर तुम्हाला काही नेण्याची गरज नाही आहे.
तो पेपर देता येणार. आधार कार्ड, पॅन कार्ड नाही,
आज पॅन कार्ड पॅन कार्डसाठी थोडंसं आज इश्यू झालं होतं, पॅन कार्ड अलाव नाही केला आहे महिलांसाठी.
अलाव नाही.
तर सेफ स्कोअर किती राहील सर? सेफ स्कोअर आताच आपण काही सांगू शकत नाही, त्याच्यावरती अंदाज बांधता येत नाही. मॅरेज सर्टिफिकेट लागते का? नाव चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट लागेलच, किंवा तुम्हाला लग्नाच्या आधीचा आधार कार्ड असेल ओरिजिनल आणि लग्नाच्या नंतरचा ओरिजिनल आधार कार्ड असेल तर दोन्ही सोबत ठेवा, तर मॅरेज सर्टिफिकेटची गरज नाही.
नेक्स्ट
हॉल तिकीट फर्स्ट चं प्रिंट असेल तर चालते का? हो, फर्स्ट पेजच पाहिजे हॉल तिकीटच्या. इंटर इंट्रक्शनचं पेज नकोच. इंट्रक्शनचा पेज हा फक्त आपल्यासाठी आहे, तो बाहेर काढून फेकतात. आणि महिला भगिनींनी दुसरं म्हणजे कानातले वगैरे घालून नाही जायचे, गळ्यातलं मंगळसूत्र उतरवायला नाही लावत, बट कानातले आणि पायामध्ये जर काही असेल, क्लसर असेल तर ते काढायला लावतात आणि खूप वाद होतात त्याच्यावरती आणि ते वाद टा आपल्याला टाळायचं आहे, कारण की आपल्याला पेपर सोडवायचा आहे. आधार हॉल हॉल तिकीटवर एकच नाव असेल तर मॅरेज सर्टिफिकेट लागते का? नाही, आज नाही मागितलं ना, नाही लागत. Phase two with interview list कधी लागेल सर? सध्या तरी अतिरिक्तचं घोड सुरू आहे. अतिरिक्तचं घोड संपल्याच्या नंतर मे बी लागू शकते माझ्या मते. आलीवर तो उद्या पण लावेल, कारण परीक्षा परीक्षा द्या शेवटी. एकशे वीस सेफ स्कोर will be एकशे वीस एस बरोबर आहे. हां, दुसरं एक पेपरचं मराठीचं पॅटर्न थोडं चेंज झालेलं आहे आज. उद्याला चेंज होऊ शकतो, कारण की पुन्हा आज आताची एक शिफ्ट आणि त्याच्यानंतर moderate to hard, yes moderate to hard level होत आहे आतापर्यंत. लास्टमध्ये प्रश्न इजी होते. हां, कालचं असं होतं की काल एकशे पन्नासच्या नंतर इजी प्रश्न होते आणि रिझनिंगचे प्रश्न होते. आज स्टार्टिंगपासूनच मिक्स प्रश्न द्यायला गेला आणि लेवल वाढवत गेली आज. असं वाटत होतं एकशे पन्नासच्या नंतर प्रश्न वाढतील, पण ते नाही वाढले, इझी इझी नाही झाले.
याच्या रिझनिंगची लेवल वाढली आहे.
रिझनिंगची लेवल वाढलेली आहे आज, कारण की शब्दामध्ये खूप फिरवत आहे तुम्हाला.
पाच प्रश्न पाच प्रश्न आणि एक एकच प्रश्न एकच प्रश्न दिला जाते.
आणि शब्द जे आहे ना याच्यामध्ये ए जो बी, आता हा ए जो बी हा तुरंतच त्यांनी विचारायला पाहिजे, तो खूप लांब हे शब्द तो वर्ड संपवल्या संपल्याच्या नंतर तो विचारत आहे.
एक प्रश्न आणि त्याचे पाच उपप्रश्न.
हां, आणि एक पहिल्या ले शिफ्टमध्ये जे पेपर झाले पहिल्या याच्यामध्ये राऊंडमध्ये, त्यापेक्षा तेव्हा एका प्रश्नाला रिझनिंगच्या तीन ऑप्शन देत होते, आता एका प्रश्नाला पाच ऑप्शन देत आहे, म्हणजे हा एक आपल्यासाठी प्लस पॉईंट आहे.
पाच प्रश्न उपप्रश्न.
पाच उपप्रश्न आहे त्याच्यामध्ये. मराठी काय आले होते?
मराठीमध्ये आज शब्द दुरुस्त करा, रिकाम्या जागा आलेल्या होत्या. त्याच्यानंतर मनी आलेल्या होत्या मराठीमध्ये. वेळ नाही पुरत, बरोबर आहे, वेळ पुरत नाही. पेपर हार्ड होता का? Paper moderate to hard he level होती. आता इझी टू मॉडरेट होता, आता मॉडरेट टू हार्ड व्हायला लागला आहे. कारण की काय असते, जसजसं यूट्यूबवर मी माहिती देतो असे बरेच यूट्यूबवर त्यांना परीक्षा परिषदेला वाटते की ह्या लोकांना शिफ्ट माहीत होत आहे, यांना पॅटर्न माहीत होते, म्हणून ते थोडा हार्ड करायला जातात. पण जो जे खरंच I B P एसचाच अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी पेपर आताही इझी आहे, त्या दिवशी पण इझी होता. पझल सोपं होते का? सेटिंग अरेंजमेंट सेटिंग अरेंजमेंट सोपं नाहीच आहे, आधीपासनं पण सोपं नाही आहे. आपल्याला वाटतो जरी आपण प्रश्न जरी चुकला तरी चार प्रश्न बरोबर येतात, त्याच्यातला पाचवा प्रश्न जर चुकत असेल समजायचं आपली पझल चुकलेली आहे.
सिटिंग अरेंजमेंट खूप हार्ड होते आजची.
मी आज फर्स्ट शिफ्टला व्हेरी हार्ड, यस हार्ड आहे पेपर. पेपर हार्ड म्हणायला आपली प्रॅक्टिस कमी म्हणायला काही हरकत नाही. किंवा दुसरी एक गोष्ट की हाच पेपर जर ऑफलाईन राहिला असता हाच पेपर जर ऑफलाईन राहिला असता तर आज नाही जी के नाही विचारत.
खूप मुंग्या लागल्या ना.
जी के म्हणजे जी के आपल्या जी के आपल्या भरतीच्या संदर्भातच जी के विचारतो.
ठीक आहे, होता आज. नवोदय विद्यालयाची स्थापना.
नवोदय विद्यालयाची स्थापना विचारलेली होती आज. लेवल अप होती आज क्वेश्चनची, बरोबर आहे. मॅथ्स बेसिक काय आले होते, मॅथ्स त्याचा फ्रॅक्शनमध्ये आलेले होते. पझल, ब्लड रिलेशन, सिटिंग अरेंजमेंटच्या नादी लागू नका. माझ्या पण शिफ्टला एक मला नाही आली, माझं मी पोचलोच नाही तिथपर्यंत ब्लड रिलेशनपर्यंत. पण ज्यांनी ब्लड रिलेशन सोडवलं कालचा पा पाच मार्काचं त्यांना दहा दहा मिनटं लागलेले.
होते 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 ब्लड प्रेशर होते.
सिम्प्लिफिकेशन हार्ड होतं, मी आधी सांगितलं. फ्रॅक्शनमध्ये क्वेश्चन विचारणं सुरू केले, काल सरळ होता, आज फ्रॅक्शनमध्ये विचारला. फ्रॅक्शनमध्ये वन बटा टू, थ्री बटा फोर. टेक्निकल प्रॉब्लेम आला का सर? काही लोकांना आज माऊसचा प्रॉब्लेम आलेला आहे, सबमिशनचा पण होतो, डबल क्लिक ट्रिपल क्लिक केल्याच्या नंतर क्लिक होत होता. हा प्रॉब्लेम आलेला आहे आणि हा प्रॉब्लेम खूप जास्तपैकी येत आहे,
आता
प्रॉब्लेम येत आहे. म्हणून उद्याच्या पेपरला एकच आहे की जास्त हे नका, जेवढे जेवढे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह होते त्यांना आधी वेळ द्या. आणि शक्य झालं तर एक एक मिनटासाठी तरी एकशे पन्नास एकशे सत्तरच्या समोर जाऊन प्रश्न जर तुम्हाला मिळत असेल तर ती चांगली गोष्ट आहे.
पूर्ण पेपर चेक करा.
नॉर्मलायझेशन व्हायला पाहिजे, कारण की दोन टप्प्यामध्ये पेपर होत आहे आपला. पहिल्या टप्प्यामध्ये इझी झाला, पहिल्या टप्प्याच्या शेवटच्या दिवस पण खूप हार्ड होता, आता पूर्ण हार्ड हार्डवरच सुरू आहे. त्याच्यामुळे दुसरं एक परीक्षा परिषदेने खूप गोड असं केलं की आत्ताच टेन्शन आलं आहे काय एक्झामचा? रुपेश मोरे सर मला कॉल करा टेन्शन आलं असेल तर, टेन्शन नका घेऊ.
मला
<laughs> रुपेश मोरे सर मला कॉल करा प्लीज. लाईव्ह संपल्याच्या नंतर मी बोलतो तुमच्यासोबत, टेन्शन नका घेऊ. तसं नंतर पेपर आपल्याला इझी करायचा आहे, तो आपल्याला पेपर इझी करायचा आहे. पझल काठिण्य पातळी होती, मी आधीसुद्धा सांगितलं, कालसुद्धा पझल सांगितलं की ती हार्ड येत आहे, यायला लागली. कारण की पझल सोडवत असताना दोन दोन तीन तीन आकृत्यामध्ये जरी तुम्ही सोडवले सेटिंग अरेंजमेंट तर तिन्ही आपल्याला इझी वाटतात, त्यांना तिन्ही त्या ठिकाणी बसतात. आणि पझल एक असतो की त्याने मी तुम्हाला कालसुद्धा सांगितलं, गुगल ट्रान्सलेट आहे, ट्रान्सलेट लँग्वेज आहे, इंग्लिशमध्ये पेपर सेट केलेला आहे आणि त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट केलं आहे, त्याच्या कारणाने ती पझल खूप हार्ड वाटत आहे आपल्याला. आणि खरंच घाबरा नको पेपरला. जर आपण घाबरला तर आपला एकशे वीस नाही, आपला वीस म्हणजे पन्नासच्या खाली आपण समेटायला. असे बरेच लोक भेटले की काल त्यांनी फक्त पन्नास शंभर प्रश्न सोडवून झालेले आहे त्यांचे. म्हणून घाबरा नको, हे सगळ्यांची स्थिती आहे. जरी पहिल्या शिफ्टवाल्यांनी पहिल्या टप्प्यावाल्यांनी जर म्हटलं असेल आपल्याला आम्ही खूप इझी होता, आम्ही वाचलो, असं काहीच नाही. ज्या दिवशी इझी पेपर असतो त्या दिवशी एम पी एस सीचे असे कितीतरी रिझल्ट गेलेले आहेत. इंग्लिश काय आले होते, इंग्लिश सिलोलिझम आलेले होते, एरर आलेलं होतं, त्याच्यानंतर अँटोनिम्स सॉरी सिनॉनिम्स अँटोनिम्स आलेले होते इंग्लिशचे,
हो sir. करेक्ट वर्ड.
करेक्टवर दिलेले होते त्यांनी. त्याच्यानंतर स्पेलिंग मिस्टेक वगैरे ते असे इम्पॉर्टंट चॅनल्स केले म्हणून फायदा होत आहे.
करेक्ट वर्ड आणि सेंटेन्स.
Thank you. एक Hamid sir thank you. Subscribe करा सर्वांना, तुम्ही सुद्धा सांगा त्यांनी. आज उर्दू मीडियमवाल्यांचा आता ते तिसऱ्या शिफ्टला खूप उर्दू मीडियमचे मुलं आलेले होते, जळगाव, अकोला. कारण की मला माहिती नाही त्यांनी का बरं ती इकडून सेंटर, जळगावला सुद्धा खूप सारे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्यांना तिथे द्यायला पाहिजे होतं, कारण खूप त्रास होत आहे पोरांना येण्या जाण्यासाठी. जळगाव आणि नागपूरचं डिस्टन्सच खूप आणि गाड्या खूप कमी आहेत, येण्या जाण्याचं साधन नाही आहे. बऱ्याच लोकांनी स्वतःच्या म्हणजे कॅब वगैरे करून आलेले होते, कारण हे त्यांना कळायला पाहिजे. उर्दू मीडियमवाल्यांसाठी तर खूप ती म्हणजे प्रश्न आहे ते, कारण की बऱ्याच महिला भगिनी उर्दू मीडियमचं त्यांना आधीच मोठ्या मुश्किलने एज्युकेशन करतात आणि त्यातल्या त्यात पेपर सोडवायला हजार किलोमीटर जा. पेपर हार्ड होता, बरोबर आहे, पेपर हार्डच होता, म्हणून घाबरून नका जाऊ. फक्त जेवढे जेवढे प्रश्न येतात तेवढे तेवढे सोडवत जा आणि खूप फास्ट स्पीड वाढवा. आधी
प्रश्न वाचून स्पीड वाढ.
वेळेसाठी काहीच करा नाही करा, प्रश्नाची तुमची वाचण्याची स्पीड वाढवा, रीडिंग स्पीड वाढवा. रीडिंग स्पीड वाढली तरच आपले प्रश्न वाचून होतात, अदरवाईज पन्नास प्रश्न खूप झाले दोन तासामध्ये. Level of paper moderate to hard. आता तर झाला, बाकी काही लोकांचे प्रश्न असेल तर सांगा.
हा कालचा प्रश्न होता मार्क ॲज रिव्ह्यू, तर तो काउंट होत नाही जोपर्यंत मी त्याला त्या ऑप्शनला क्लिक करून ठेवत नाही तोपर्यंत तो आपला उत्तर सबमिट म्हणून होत नाही. मार्क ॲज रिव्ह्यू म्हणजे आपल्याला ते प्रश्न पुन्हा बघायचे आहे म्हणून आपण डायरेक्ट जाण्यासाठी म्हणून असतो. तो एक कालची ते थोडंसं करेक्शन करतो त्या माहिती. सर वेळ पुरत नाही, वेळेसाठी काय करावे लागेल, आयडिया असेल तर द्या. आयडिया एकच आहे की जे तुम्हाला प्रश्न आपल्यालाच कळतो, आपल्याला कोणता प्रश्न येतो नाही आहे, उगाच त्याला जास्त ताकद लावण्याची नाही. एक गोष्ट कशी आहे, एक अशी कंडिशन आहे, नांदेड़ वालों को नागपुर दिया, हाँ बरोबर है सर.
वेळ द्या.
आज मुझे बहुत सारे उर्दू मीडियम के बच्चे मिले, गर्ल्स को बहुत प्रॉब्लम, बराबर है. बहुत सारे हमारी जो दीदी लोग थी, बहुत सारी थी ऐसे बेचारे, कौन इतनी धूप है उसमें से अपने बच्चों को लेके आए वहाँ पे, यानी कि बहुत बेकार कंडीशन थी. आज मैंने खुद मैं उनके साथ में दो ढाई घंटा बैठा रहा. तुमचं कसं गेला? माझं बरा गेला पेपर, I B P such करत होता आधीपासून. पेपर वेळेसाठी एकच आहे की तुम्ही डायग्राम नका सोडू. तुम्हाला पझल नाही येत असेल तर पझलला स्किप करा.
जे येतं ते आधी सोडवा, नंतर बाकी.
उर्दू वालों के साथ में बहुत नाइंसाफ़ी है इस बार. अभी तो ठीक है, करने दो, अभी किया, लेकिन इसके बाद में नहीं करेंगे वो. अभी थर्टी के लिए अपन, मैं खुद आपके साथ में हूँ, उर्दू वालों के साथ में, आप टेन्शन मत लो. नाही, दोनशे प्रश्न वाचून नाही होत. दोनशे प्रश्न एक तर वाचून होतील किंवा सोडवून होतील.
चॅप्टर्स नाही वाचत.
हो, आजसुद्धा टेक्निकल इश्यू आला होता. बऱ्याच लोकांना टेक्निकल माऊसचा प्रॉब्लेम होता आणि क्लिक नव्हता होत लवकर बरेच, म्हणजे वीसमध्ये. अभ्यास हा कधीच होत नसतो. शेवटच्या तुम्हाला दहा महिनेसुद्धा परीक्षेला दिला, मला सुद्धा दिला, तरी शेवटच्या स्टेजपर्यंत अभ्यास होत नाही. सर, विदाऊट आन्सर टिक केले, आन्सर ग्रीन होत आहे. विदाऊट आन्सर टिक किया नहीं. हाँ, जिस आ, आपने जो भी आंसर आपने उसमें क्लिक किया वही ग्रीन रहेगा, जो नहीं किया वो ग्रीन नहीं रहेगा. ये फिलहाल मेरा सिपैन बेरार कॉलेज है जहाँ पे मैं अभी फ़िलहाल काम करता हूँ. और आ, दूसरी बात ये है कि आप क्वेश्चन जितने अगर आप आ, आगे आगे जा रहे हैं तो कोई क्वेश्चन आप छूट रहा है तो उसको उसी टाइम में उसको क्लिक करो और उसको सबमिट कर दो, यानी कि सेव एंड नेक्स्ट करो. क्योंकि क्या होता है, आगे जाने के बाद में पीछे आना नहीं हो, होता है और बहुत वक्त चला जाता है उसमें, इसलिए उसको उसी टाइम में उसको ये करो, ये कर दो डायरेक्ट में. इसलिए आपका मार्क्स फॉर रिव्ह्यूचे मार्क्स मार्क्स फॉर रिव्ह्यू, अगर आपने वो क्वेश्चन को खाली क्लिक किया हो, उसके चार ऑप्शन है, उसमें चार ऑप्शन में से एक को क्लिक किया और छोड़ दिया, सेव एंड नेक्स्ट नहीं किया, तो वो वाला आपको काउंट होगा, बाकी के नहीं होगे.
अगर उसके ऑप्शन को आपने कुछ भी नहीं किया तो वो काउंट नहीं होता. और किसी के क्वेश्चन? मराठी क्वेश्चन इजी थे आज शायद, यानी उसको वही चेंज कर रहे हैं. अगर उसमें बोला की शुद्ध शुद्ध शब्द ओळखा, तर त्याच्यामध्येच आपण म्हणजे काना, वेलांटी, मात्रा, उकार, त्या सगळ्या गोष्टी ऱ्हस्व दीर्घ पाहून आता ते जर आपल्याला येत असेल तर तो इझी आहे. नाहीतर आशीर्वाद, अनुभव हे जी गोष्ट आहे तर हे सगळे अनुकूल, हळूहळू हळूहळू हे जर म्हटलं तर आपल्याला त्यांच्या उकार हे माहिती पाहिजे. त्याच्यासाठी तो हार्ड म्हणजे तो पॅटर्न हार्ड करणं सुरू केलं त्यांनी. आता मनीसुद्धा अशा नवीन नवीन मनी विचारत आहे की जे आपल्या कानावरून गेलं पण आपल्याला वाटत नाही, विश्वास नाही बसत की हीच त्याचा शब्द हाच आहे. म्हणून ते कालची लेवलसुद्धा हार्ड होती, कारण कालचे जे शब्द होते त्यांनी ज्या स्टोरीमध्ये जे शब्द ॲड केलेले होते ते शब्द खरंच हार्ड होते, कारण ज्याला त्या शब्दांचं दुसरं मिनिंग माहीत आहे ना तोच लिहू शकत होता, म्हणजे सोडवू शकत होता. नाहीतर त्याला त्याच्याही व्यतिरिक्त दुसरे शब्दसुद्धा त्याच्यामध्ये बसत होते, पण ते व्याकरणदृष्ट्या किंवा मराठीच्या प्रमा प्रमाण भाषेच्या याच्यामध्ये ते बसत नाही, ती गोष्ट बसत नाही, त्याच्यामुळे ती हार्ड होती. आणि आजसुद्धा तीच लेवल त्यांनी ठेवली, म्हणजे ते हार्ड होत आहे. डायरेक्ट एक सौ हाँ सॉल्व कर सकते हैं आप, डायरेक्ट दो सौ से भी ऊपर. अगर आपको पहले मैथ्स रीजनिंग अगर नहीं जम रहा है, स्टार्टिंग में आता है, आप दो सौ से ऊपर नीचे आ सकते हैं, डिसेंडिंग ऑर्डर से आ सकते हैं आप. उसमें कुछ कहीं कौन सा भी क्वेश्चन कहीं पे भी आप जा सकते हो, उसमें कुछ ऐसा बैरिकेड नहीं है, पहले तीस उसके बाद में तीस उसके बाद में तीस, ऐसा भी बैरिकेड नहीं है उसमें. सेफ कोर्स एक सौ पाँच, मैं तो बोलूँगा एक सौ बीस के ऊपर अगर आपको फर्स्ट राउंड में लगना है तो. मराठी ग्रामॅटिकलच प्रश्न आहेत, शुद्ध शब्द करा. सर नॉर्मलायझेशन होणार का? नॉर्मलायझेशन होणं व्हायला पाहिजे, बट आता I B P S ऐकत नाही, परीक्षा परिषद ऐकत नाही, तर याच्यासाठी आपल्याला खूप मोठा लढा द्यावा लागेल किंवा साधारणतः आपल्याला न्यायालयीन लढासुद्धा द्यावा लागेल. हा कुणाला काही प्रश्न असेल, कुणाचं कॉन्फिडंट लेवल जर खरंच day to day level hard होतं, then what about first day student got easy? Yes, आपल्याला वाटतो सर त्यांना इझी आलं होतं म्हणून, बट आपल्याला माहिती नाही त्यांनी काय सोडवलं. म्हणून मी आधीपासूनच माझं जेवढं पेपर इझी असतो तेवढ्या जास्त चुका होतात, आणि कारण की खूप ओव्हर कॉन्फिडंट येऊन जातो आपल्याला की ह्या बरोबरच असेल, आणि त्या ओव्हर कॉन्फिडंटमध्ये इझी प्रश्नामध्ये सर्वात जास्त चुका होतात, हार्ड प्रश्नामध्ये होण्यापेक्षा इझी प्रश्नात जास्त चुका होतात. आणि ज्यांचं हे कॉन्फिडंट लूज झाला खरंच तर त्यांनी प्लीज मला कॉल करा, आपण सविस्तर बोलू त्याच्यामध्ये, कारण की खूप जास्त वेळेचे लाईव्ह टाकणं ऑथेंटिकल म्हणजे खूप कंटाळवाणं होतं काही लोकांना. आणि अडतीस लोकं लाईव्ह आहेत, फक्त सतरा लोकांनी लाईक केला. तुम्हीसुद्धा लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि इतरसुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा. काही वाटलंच तर माझा नंबर आहे seven zero two zero seven six nine six five eight. आणि धन्यवाद अब्दुल गनी सरांचे, त्यांची त्यांनी मला लॉग इन दिलं त्यांच्या चॅनलचं आणि लाईव्ह येण्यासाठी आणि तुमच्यासोबत संभाषण साधण्यासाठी. आणि माझ्या ह्या व्हिडिओमुळे तुमचं काही फायदा होणार, एक दोन मार्काचा तुमचं जो कॉन्फिडन्स डाऊन झाला होता तो थोडंसं वाढलं तरी मला त्याचं बेनिफिट म्हणजे मला त्याचं समाधान असेल की माझ्यामुळे तुम्ही एक कोणीतरी लागलं, त्यांचं पेपर चांगला गेला. आणि प्रवासाचं नियोजन आधीच करा, कुठं सेंटर बाहेर असेल तर. नागपूरला ज्यांचं सेंटर कोणाचं असेल तर कोणतं काही प्रॉब्लेम असला तर मला कॉल करा, मी नागपूरमध्येच आहो. जी माझ्याने मदत होईल ती. आणि सेंटरला पोहोचण्यासाठी सुद्धा असं बऱ्याच वेळेस आपण मदत केलेली आहे पोरांना, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा नागपूरला आल्याच्या नंतर. Then equality of cut off नहीं सर, कट ऑफ नहीं बता सकता मैं. Thank you. आणि सर्वांना उद्या होणाऱ्या आणि याच्यानंतरच्या सगळ्या शिफ्टसाठी शुभेच्छा. All the best. Skip करायचा. कोणाचे प्रश्न असेल तर आता सांगा, नाही तर मी हे करतो video. Thank you Amit Hamid sir.